भिवंडीतील धामणकर नाका ते वंजारपट्टी नाका उड्डाणपुलावर खड्डे. भिवंडी शहरातील धामणकर नाका ते वंजारपट्टी नाका उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे झाल्यानं या उड्डाणपुलावरून प्रवास करताना नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. काही महिन्यापूर्वीच या उड्डाणपुलावर डांबरी रस्ता तयार करण्यात आला होता. पावसाळा सुरू झाल्यानं या पुलावरील रस्त्याची डांबरी वाहून गेल्यानं मोठमोठे जीवघेणे खड्डे तयार झालेत. यावरून प्रवास करताना नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.